ना मराठा आरक्षणावर काय बोलतोय, ना ओबीसी आरक्षणावर काय बोलतोय. उद्धव ठाकरे साहेब ज्यावेळेस महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून होते, याच देवेंद्र फडणवीसांनी, याच भाजपच्या चेल्या चपाट्यांनी इम्पेरिकल डाटा दिला का महाराष्ट्राला? काय झालं ओबीसी आरक्षणाचं? संभाजी ब्रिगेडची पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे, मला माहिती आहे की जोपर्यंत ओबीसींची जातनिहाय जनगणना होणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. मी अजून सांगतो त्याच्या पुढे जाऊन, जर जातनिहाय जनगणना नाही झाली, मराठा समाजाला ओबीसी मध्ये दिलाच पाहिजे, संवैधानिक हक्क अधिकार आहे, सापडतायत नोंदी, पण जर नाही दिलं तर ओबीसींचं सुद्धा आरक्षण रद्द होऊ शकतं. अ शिंदे, फडणवीस, पवार लक्षात घ्या. शिंदे साहेब सत्तेवर आले, उद्धव ठाकरे साहेब अगोदर होते. आरोग्याच्या काय मधले काय म्हणून प्रत्येक नोकरी कोण अजित पवार स्वतःच्या नाही, मराठा काय होणार? सगळे घ्या, केलाय, लक्षात घ्या. आणि ब्रिगेड द्यायची नाही हे लक्षात ठेवा. कारण गरज आहे. पडलो तर काय उपयोग होणार? कंत्राटी भरती होता मुंबई कंत्राटी मागे पेक्षा व्हावा मराठा आरक्षण जात जनगणना ज्या नाव होतो त्या ओबीसी जातो. शाहू छत्रपती महाराज सत्यात सहित टिळकावर काम करतात. मी महाराष्ट्राला लावलाय, ठेवा, याच लागेल. त्याच्या संभाजीचा जन्म झालाय. सरकार कुठे आहे? ना आरक्षणावर काय बोलतोय, ना ओबीसी आरक्षणावर काय बोलतोय. महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून होते, याच देवेंद्र फडणवीसांनी, याच चेल्या चपाट्यांनी इम्पेरिकल डाटा दिला. काय झालं ओबीसी आरक्षण?
ब्रिगेडची पहिल्या दिवसापासूनची माहिती आहे, जो ओबीसींची होणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. मी अजून सांगतो त्याच्या पुढे जाऊन, जर जातनिहाय जनगणना नाही ओबीसी हक्क अधिकार, पण जर ओबीसी रद्द शिंदे फडणवीस लक्ष साहेब उद्धव साहेब याच्या प्रश्नाचा काय महाराष्ट्रामध्ये काय म्हणून सरकार करतोय पण बोलतो त्याच्यावर. आजी स्वतः चुलत्याचे होऊ शकले नाहीत, मराठ्यांचे किंवा महाराष्ट्रांचे काय होणार? सगळे गद्दार आहेत, लक्षात घ्या. याने महाराष्ट्र बदनाम केलाय, लक्षात घ्या. आणि यांना भेटली तर सुट्टी, कारण गरज लढण्याची आहे आणि गरज आता जर तर काही उपयोग नाही. आठी नोकर भरतीचा विषय होता, आमची मुंबईतली टीम मंत्रालयात घुसली, अध्यक्ष इशारा दिला, फडणवीस साहेब लगेच घाबरले आणि कंत्राटी भरतीचा जी आर मागे घेतला. याच्यापेक्षा अजून आक्रमक व्हावा लागेल साहेब. मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो किंवा ओबीसींची जातनिहाय जनगणना असो, ज्या बिहारला नाव ठेवत होतो त्या बिहारमध्ये त्या ठिकाणी ओबीसींची जातनिहाय जनगणना होते. हा तर महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र सांगितला जातो, फक्त नाव फुले शाहू आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतात. सगळे सत्तेतले भावना गवळी सहित मुंबईमधले टिळक सावरकर आगरकरांचं काम करतात. पुरोगामी महाराष्ट्राला बट्टा लावलाय, लक्षात ठेवा. याचा वचपा काढावा लागेल आणि त्याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचा जन्म झालाय. सरकार कुठे ना मराठा आरक्षणावर काय बोल आरक्षण महाराष्ट्रामध्ये काय झालं ओबीसी आरक्षणाचं? संभाजी ब्रिगेडची पहिल्या दिवसापासूनची मागणी आहे, मला माहिती आहे की जोपर्यंत ओबीसींची जातनिहाय जनगणना होणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. मी अजून सांगतो त्याच्या पुढे जाऊन, जर जातनिहाय जन झाले मराठा करतायत नोंदी, पण रद्द होऊ शकते. उद्धव ठाकरे होते जुनी पाहिजे सरकारी त्याच्या आज चुलते नाहीत किंवा होणार गद्दार याने तर सुट्टी द्यायची गरज लढण्याची आहे आणि गरज आता जर नाही लढलो तर काही उपयोग होणार नाही. आज कंत्राटी नोकर भरतीचा विषय होता. आमची मुंबईतली टीम मंत्रालयात घुसली, अध्यक्षांनी इशारा दिला, फडणवीस साहेब लगेच घाबरले आणि कंत्राटी भरतीचा जी आर मागे घेतला. याच्यापेक्षा अजून आक्रमक व्हावा लागेल. आरक्षण ओबीसी हे जनगणना असो, ज्या बिहारला नाव ठेवत होतो त्या बिहारमध्ये त्या ठिकाणी ओबीसींची जातनिहाय जनगणना होते. हा तर महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र सांगितला जातो. फक्त नाव फुले शाहू आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतात. सगळे सत्तेतले भावना गवळी सहित मुंबईमधले टिळक सावरकर आगरकरांचं काम करतात. पुरोगामी महाराष्ट्राला बट्टा लावलाय, लक्षात ठेवा. याचा वचपा काढावा लागेल आणि त्याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचा जन्म झालाय. सरकार कुठे ना मराठा आरक्षणावर काय बोलतंय ना ओबीसी आरक्षणावर काय बोलतंय. उद्धव महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून होते, त्यांनी केल्याचं आरक्षणाचं संभाजी पहिल्या दिवसापासूनची मागणी मला माहिती आहे की जोपर्यंत ओबीसींची जात गणना होणार नाही तो आरक्षणाचा सुटणार नाही. पुढे जर जात हे जनगणना नाही झाले त्या समाजाला ओबीसी दिलाच संवैधानिक हक्क अधिकार नोंदी ओबीसी सुद्धा आरक्षण रद्द होत. शिंदे, फडणवीस, पवार साहेब सत्तेवर आले. ठाकरे आरोग्याच्या प्रश्नाचा काय महाराष्ट्रामधल्या नोकरीचं काय, जुनी पेन्शन मिळाली पाहिजे, सरकारी नोकरदार भांडतोय, कोण बोलताय त्याच्यावर? अजित पवार स्वतःच्या चुलतेचे होऊ शकले नाहीत, मराठ्यांचे किंवा महाराष्ट्रांचे काय होणार? सगळे गद्दार आहेत, लक्षात घ्या. याने महाराष्ट्र लक्षात घ्या. यांना लक्षात आहे. आता जर नाही लढलं होणार होता. आमचे अध्यक्ष लगेच भरले आणि कंत्राट भरतीचा जी आर मागे घेतला. याच्यापेक्षा अजून आक्रमक व्हावा काय मराठा ओबीसी जात ठेवा त्या ओबीसी जात होते. हा तर महाराष्ट्र फक्त नाव शिवाजी महाराज घेतात. सगळे सत्तेतले भावना गवळी सहित मुंबईतले सावरकराचं काम करतात. पुढे बट्टा लक्षात काढावा लागेल. त्याच्यासाठी sambhajibrigade जन्म झालाय. सरकार कुठे ना मराठा आरक्षणावर काय बोलतोय, ना ओबीसी आरक्षणावर काय बोलतोय. उद्धव ठाकरे साहेब महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री म्हणून या देवेंद्र फडणवीसांनी भाजपच्या चेल्या चपाट्यांनी इम्पेरिकल डाटा महाराष्ट्र ओबीसी संभाजी ब्रिगेडची पहिल्या दिवसापासूनची मला माहिती आहे की जोपर्यंत ओबीसी होणार पर्यंत पुढे जाऊन तर जात जनगणना दिला नाही दिलं तर आरक्षण रद्द होऊ. सत्य ठाकरे आरोग्याच्या महाराष्ट्र आहे मिळाली करदार कोण बोलणार? आजी चुलते महाराष्ट्र होणार. याने महाराष्ट्र बदनाम लक्षात आणि तर सुट्टी द्यायची नाही. गरज लढण्याची आहे. गरज आता जर नाही काही टीम लगेच कंत्राटीचा जी घेतला, त्याच्या साहेब आरक्षण ओबीसी आरक्षण ओबीसी नाव ठेवतो, बिहारमध्ये ठिकाणी ओबीसींची होते. हा तर महाराष्ट्र पुरोगामी महाराष्ट्र सांगितला जातो. फक्त नाव फुले शाहू आंबेडकरांचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं घेतात. सगळे सत्तेतले भावना गवळी सहित मुंबईमधले टिळक सावरकर आगरकरांचं काम करतात. पुरोगामी महाराष्ट्राला बट्टा लावलाय, लक्षात ठेवा. याचा वचपा काढावा लागेल आणि त्याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचा जन्म झालाय. सरकार कुठे ना मराठा आरक्षणावर काय बोलतंय, ना ओबीसी आरक्षणावर काय बोलतंय. उद्धव ठाकरे साहेब महाराष्ट्रामध्ये म्हणून होते, फडणवीस या भाजप महाराष्ट्राला काय ओबीसी ब्रिगेड दिवसापासून मला की जो ओबीसी नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सांगतो. जर जात नाही मराठीमध्ये सापा नाही ओबीसी शिंदे फडणवीस पवार लक्षात घ्या. शिंदे साहेब सत्तेवर आले, उद्धव ठाकरे साहेब अगोदर होते. आरोग्याच्या प्रश्नाचा काय महाराष्ट्रामधल्या, नोकरीचं काय, जुनी पेन्शन मिळाली पाहिजे म्हणून प्रत्येक सरकारी नोकरदार भांडतोय. कोण बोलताय त्याच्यावर? अजित पवार स्वतःच्या चुलतेचे होऊ शकले नाहीत, मराठ्यांचे किंवा महाराष्ट्रांचे काय होणार? सगळे गद्दार आहेत, लक्षात घ्या. याने महाराष्ट्र लक्षात घ्या, यांना sambhajibrigade पेटलं तर सुट्टी द्यायची नाही, हेही लक्षात ठेवा. कारण गरज लढण्याची आहे आणि गरज आता जर नाही लढलो तर काही उपयोग होणार नाही. आज कंत्राटी नोकर भरतीचा विषय होता, आमची मुंबईतली टीम मंत्रालयात घुसली, अध्यक्षांनी इशारा दिला, फडणवीस साहेब लगेच घाबरले आणि कंत्राटी भरतीचा जी आर मागे घेतला. याच्यापेक्षा अजून आक्रमक व्हावा लागेल. साहेब, मराठा आरक्षण असो, ओबीसी आरक्षण असो किंवा ओबीसींची जातनिहाय जनगणना असो, ज्या बिहारला नाव ठेवत होतो त्या बिहारमध्ये त्या ठिकाणी ओबीसींची जातनिहाय सांगितलं. महाराष्ट्र.
आणि मराठा आरक्षण महाराज मुख्य इम्पेरिकल डाटा दिला का महाराष्ट्राला?